आज आपण परफेक्ट kothimbir wadi कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही kothimbir wadi बनवताना अगदी आचारी पद्धतीने बनवणार आहोत. लग्न समारंभामध्ये जास्त क्वांटिटीमध्ये जेव्हा kothimbir wadi बनवताना कोणत्या पद्धतीने बनवली जातात बनवली जाते ती पद्धत आज आपण या ठिकाणी वापरणार आहोत. recipe नेहमीप्रमाणे भरपूर टिप्स आहेत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे recipe शेवटपर्यंत नक्कीच पहा. हे पहा, अगदी छान अशी kothimbir wadi झालेली आहे. तळल्यानंतर छान अशी खुसखुशीत आपली ही kothimbir wadi बनवून तयार होणार आहे. त्यामुळे recipe शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर रोजचा आहार या फूड चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, रोजचा आहार या फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण kothimbir wadi ही recipe करणार आहोत. त्यासाठी वाटण करण्यासाठी लसूण घेतलेला आहे अर्धी वाटी, हिरव्या मिरच्या, जिरं आणि ओवा घेतलेला आहे. याचं छान असं आपण सुकं वाटण करून घेतलेलं आहे. बारीक चिरलेली स्वच्छ धुवून थोडीशी सुकवून घेतलेली ही कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये आपण बेसन पीठ टाकलेलं आहे, साधारणतः एक ते दीड वाटी एवढं बेसन पीठ, दोन चमचे या ठिकाणी तांदळाचं पीठ घातलेलं आहे, जेणेकरून छान अशी खुसखुशीत कुरकुरीत आपली ही kothimbir wadi बनवून तयार होते. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेलं जे वाटण केलं होतं ते सर्व वाटण यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर खूप सारे पांढरे तीळ यामध्ये टाकलेले आहे. आता व्यवस्थित पाणी न टाकता आपल्याला हे व्यवस्थित अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आता राहिलेली सर्व कोथिंबीर देखील यामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून देणार आहे. आता सुरुवातीला तुम्हाला हे जरी कोरडं वाटत असलं तरी कोथिंबीरीला नंतर पाणी सुटतं आणि जसं जसं आपण हे मळत जाऊ तसं तसं छान असं याचा घट्टसर गोळा तयार होतो. त्यामुळे पाणीचा वापर न करता आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तुमचं जर मिश्रण जास्त कोरडं झालं तर अगदी अर्धासा कप एवढा पाण्याचा वापर करून तुम्ही ते मिक्स करून घेऊ शकता. आता यामध्ये आपण दीड चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ यामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून द्यायचं आहे. दुसरीकडे कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये मी अगदी एक ते दोन चमचे एवढंच पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असे आपण हे मळून घेणार आहोत. हे पहा, पुन्हा दोन चमचे मी पाणी टाकलेलं आहे. असं एकूण चार ते पाच चमचे पाणी मी यासाठी टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीचा छान असा गोळा तयार झालेला आहे. आता छिद्राची झाकणी घेतलेली आहे, त्याला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावर आपण ही वडीचं जे मिश्रण आहे ते पसरवून देणार आहोत. त्यावर मी खूप सारे पांढरे तीळ टाकत आहे, जेणेकरून तयार झालेली वडी ही दिसायला खूप छान दिसते. त्यामुळे आपण तळाला पांढरे तीळ टाकलेले आहे आणि त्यावर आपण हे मिश्रण व्यवस्थित सेट करून देणार आहोत.
अशा पद्धतीने वडी जेव्हा तुम्ही तयार करता तेव्हा तुमची वेळेची खूप बचत होते. अगदी पटकन अशी तुमची वडी बनवून तयार होते. हे पहा, अगदी व्यवस्थित असं तुम्हाला हे एकसारखे वडीचं बॅटर मिश्रण व्यवस्थित पसरवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण वरील बाजूला देखील खूप सारे पांढरे तीळ टाकणार आहोत. हे पहा, जेणेकरून आपली वडी ही तळल्यानंतर खूप छान अशी दिसते. आता हे तीळ आपण हलकेसे प्रेस करून देणार आहोत. कढईमध्ये तळाला पाणी ठेवून टाकून आणि त्यावरही झाकणी ठेवून आपण वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये ह्या वड्या छान असे शिजवून घेणार आहोत. हे पहा, वीस ते पंचवीस मिनिटं झालेले आहे. आपली वडी अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. मीडियम फ्लेमवर पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित अशी शिजवून तयार होते. सुरीच्या साहाय्याने तुम्ही ते चेक करू शकता. आता आपण हे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. साधारणतः अर्धा तास झालेला आहे. हे अगदी व्यवस्थित असं थंड तयार झालेलं आहे. आता आपण थंड झाल्यानंतर त्याचे छान अशा वड्या पाडून घेणार आहोत. अर्धा तास नसेल तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही पंधरा ते वीस मिनिटांमध्ये देखील या वड्या कट करून घेऊ शकता. तोपर्यंत मी कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवले आहे आणि ह्या वड्या छान अशा मी कट करून घेत आहे. हे पहा, अगदी परफेक्ट अशा आपल्या वड्या या शिजवून तयार झालेल्या आहे. आता सर्व वड्या आपण छान अशा मीडियम फ्लेमवर, मीडियम ते हाय फ्लेमवर आपण तळून घेणार आहोत. या वड्या तळण्यासाठीचं तेल हे कडकडीत गरम असायला हवं, जेणेकरून आपल्या वडीचा भुगा होत नाही. हे पहा, अगदी सहज अशा वड्या तयार झाल्या आहे. परफेक्ट अशा आपल्या या वड्या तयार झाल्या आहे. दिसायला देखील खूप छान अशा दिसत आहे. आता आपण व्यवस्थित असे या तेलामध्ये तळून घेणार आहोत. हे पहा, तेलामध्ये हाय फ्लेमवर मी या वड्या व्यवस्थित तळून घेत आहे, जेणेकरून या वड्यांचा भुगा हा कमीत कमी होईल. साधारणतः पाच ते सात मिनिटांमध्ये आपल्या वड्या व्यवस्थित अशा तळून होतात. recipe करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. recipe आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर रोजचा आहार या फूड चॅनलमध्ये आपण प्रत्येक recipe परफेक्ट, प्रमाणबद्ध आणि भरपूर टिप्ससहित शेअर करत असतो. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील चारही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, खमंग खुसखुशीत आपली ही kothimbir wadi बनवून तयार झालेली आहे. आपण आता सर्व त्या डिशमध्ये सर्व करत आहोत. याशिवाय तुम्हाला आणखीन कोणकोणते पदार्थ पाहायला आवडतात ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. त्याचबरोबर सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे फ्री आहे.
आणि सबस्क्राईबसोबत बेलायकॉनवर प्रेस करून ऑलवर प्रेस केल्यामुळे मी जेव्हा recipe अपलोड करते तेव्हा रेसिपीचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर सर्वात पहिल्यांदा येते आणि तुमच्या मोबाईलचीही घंटी वाजते, जेणेकरून तुम्ही माझी कोणतीही recipe मिस करू शकणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने सर्व कोथिंबीर वड्या बनवून आपल्या आज तयार झालेले आहे. वेळात वेळ काढून माझी recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.